छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सैनिकांचे गाव अशी ओळख असलेले आडगाव भोसले या गावाने मातृभूमीच्या रक्षणासाठी आजपर्यंत एकशे एकसष्ट सैनिक दिले आहे. त्यामुळे या गावाला सैनिक क्षेत्रातील विविध पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी नेहमी भेट देत असतात.
गावातील पहिले सैनिक डी वाय एस पी कैलासवासी फकीरराव हैबतराव भोसले हे गावातील पहिले सैनिक असल्यामुळे त्यांच्या नावाने भव्य आणि सुंदर अशी सैनिक कमान देखील ग्रामस्थांनी उभारली आहे. मुलांमध्ये असलेली जिद्द आणि मेहनत यामुळे दरवर्षी पाच सात मुलं सैन्यात भरती होत असतात. या गावातील युवा तरुण मुले सैन्यात भरती होण्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी रोज अतोनात मेहनत घेत आहेत. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आणि ओळख असलेले नाचनवेल कोपरवेल या गावाने देखील एकशे सत्तावीस सैनिक दिले आहेत. दोनही गावांची सैनिकांचे गाव अशी संपूर्ण राज्यभर ओळख निर्माण होत आहे. नाचनवेल येथे भव्य असे सैनिक भवन असून या सैनिक भवनला सैन्य दलातील उच्च पदाधिकारी विशेष भेट देण्यासाठी येत असतात. आज माजी सैनिकांच्या योगदानातून स्तुत्य उपक्रमातून गावासाठी नेहमी हातभार लावीत गाव विकासासाठी नेहमी प्रयत्नशील येथील सैनिक असतात. त्यामुळे जय जवान जय किसान हा नारा खऱ्या अर्थाने या गावाने आपल्या कर्तृत्वातून, परंपरेतून जिद्द, आवड, मेहनत करीत राष्ट्रभक्ती संदेश देत पूर्ण केला आहे. आडगाव नाचनवेल पाठोपाठ शाहू टाकळी या दोन हजार लोकसंख्या असलेल्या छोट्याशा गावाने देखील देशसेवेसाठी आजपर्यंत चौवेचाळीस सैनिक दिले आहेत. शाहू टाकळी येथील मुले मोठ्या प्रमाणावर सैन्य भरती, पोलीस भरतीची तयारी करत असून शेतकरी मुले शेती करीत शिक्षण घेत शारीरिक मैदानी तयारी करत आहेत. गावातील सैन्यात भरती झालेले सैनिक, माजी सैनिक यांचे मार्गदर्शन त्यांना वेळोवेळी होत असल्यामुळे या युवा तरुणांमध्ये उत्साह आणि जिद्द निर्माण होत असून आम्ही गावाचे, आई वडिलांचे, देशाचे नाव मोठे व्हावे यासाठी प्रयत्न करत आहोत अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. आडगाव नाचनवेल या गावाचा आदर्श समोर ठेवून आम्ही देखील मोठ्या प्रमाणावर देशाच्या रक्षणासाठी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करण्यासाठी सैन्यात भरती होण्यासाठी तयारी करत आहोत असे मत युवा तरुणांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी M C N news प्रतिनिधी आणि आता स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आज कन्नड तालुक्यातील सैनिकांचे गाव अशी संपूर्ण जिल्हाभर नव्हे तर राज्यभर ओळख असलेल्या आडगाव भोसले या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये सैनिकांची प्रथा कायम ठेवत या गावाने आजपर्यंत देशासाठी अनेक जवान या ठिकाणी दिलेले आहेत. तर आपण आता सध्या या गावामध्ये उभे आहोत, तर आपण जाणून घेऊ की कशी नेमकी या गावामध्ये सैन्याचं जे प्रमाण आहे, सैनिकांचं ते वाढलेलं आहे आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, आपण जाणून घेऊ.
प्रथमतः या गावातील सैनिक फकीरराव हैबतराव भोसले यांच्यापासून या परंपरेला सुरुवात झाली.
जवळ या ना.
गावाचे प्रथम सैनिक आणि दुसऱ्या महायुद्ध युद्धामध्ये सहभाग नोंदवलेले म्हणजेच फकीरराव हैबतराव भोसले यांच्यापासूनच या गावाला ही परंपरा सुरू झाली आणि एक नवीन ओळख दिल्लीच्या तख्तापर्यंत आडगावचं नाव नेणारं गाव म्हणजे आडगाव पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर अशी आगळी वेगळी ओळख या गावाने संपूर्ण देशासाठी दिलेली आहे. तब्बल एकशे साठच्या वरती या गावातील सैनिक आता सध्या कार्यरत आहे आणि आता सध्या या ज्या भरतीमध्ये अग्निवीर भरतीमध्ये सध्या दहा मुलं अद्याप तरी फिट झालेले आहे, काहीच ग्राउंड बाकी आहे. अशी आगळी वेगळी ओळख या गावानं दिलेली आहे.
आपण बघितलं की या गावाने विशेष म्हणजे पन्नास शंभर नव्हे तर जवळपास अंदाजे एकशे एकसष्ट सैनिक या गावामध्ये आहेत आणि आता देखील सध्या अनेक सैनिक या ठिकाणी सैन्य भरतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये भरती होण्याचे आहेत. आणि असं हे पंधरा ऑगस्ट निमित्त हे आगळं वेगळं सैनिकांचं गाव आहे आणि या गावाचा खरोखर संपूर्ण जिल्हा राज्याला सर्वत्र अभिमान आहे. आणि आपण बघू शकता की सैनिकाची कमान देखील या गावामध्ये आहेत आणि अतिशय सुंदर हे गाव असल्याचं आणि सैनिकांचे गाव म्हणून या गावाला गर्व असल्याचं नागरिक या ठिकाणी सांगत आहेत. MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.